प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील पहिले अणुविद्युत केंद्र कोणते? तर महाराष्ट्रातील पहिले अणुविद्युत केंद्र तारापूर हे आहे. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रातील सर्वात पहिले विद्यापीठ कोणते? तर मुंबई हे महाराष्ट्रातील सर्वात पहिले विद्यापीठ आहे. प्रश्न तिसरा, महाराष्ट्रातील सर्वात पहिले कृषी विद्यापीठ कोणते? तर महाराष्ट्रातील राहुरी हे सर्वात पहिले कृषी विद्यापीठ आहे. प्रश्न चौथा, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? तर महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगर हा आहे. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी कोणती? तर इचलकरंजी ही महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी आहे. प्रश्न सहावा, महाराष्ट्रात सर्वात पहिला लोह पोलाद प्रकल्प कोणता? तर चंद्रपूर हा महाराष्ट्रात सर्वात पहिला लोह पोलाद प्रकल्प आहे. प्रश्न सातवा, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? तर मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक दर्पण हे आहे. प्रश्न आठवा, मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते? तर दिग्दर्शन हे मराठी भाषेतील पहिले मासिक आहे. प्रश्न नववा, मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? तर ज्ञानप्रकाश हे मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र आहे. प्रश्न दहावा, महाराष्ट्रात मुलींची पहिली शाळा कोठे सुरू झाली? तर महाराष्ट्रात मुलींची पहिली शाळा पुणे येथे झाली. प्रश्न अकरावा, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोणती? तर सातारा ही महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा आहे. प्रश्न बारावा, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणती? तर मुंबई ही महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी आहे. प्रश्न तेरावा, महाराष्ट्रातील पहिले पंचतारांकित हॉटेल कोणते? तर ताज हॉटेल मुंबई हे महाराष्ट्रातील पहिले पंचतारांकित हॉटेल आहे. प्रश्न चौदावा, एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोणता? तर सुरेंद्र चव्हाण हा एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती आहे. प्रश्न पंधरावा, भारतरत्न पुरस्कार मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? तर महर्षी धोंडो केशव कर्वे हे भारतरत्न पुरस्कार मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत. प्रश्न सोळावा, ज्ञानपीठ पुरस्कार मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? तर वि. स. खांडेकर हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत. प्रश्न सतरावा, पूर्ण विद्युतीकरण झालेला महाराष्ट्रातील पहिला जिल्हा कोणता? तर पूर्ण विद्युतीकरण झालेला महाराष्ट्रातील पहिला जिल्हा वर्धा हा आहे.
प्रश्न 18वा, महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक कोण? तर सुरेखा भोसले ही महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक आहे. प्रश्न 19वा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी कोणती? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी मुंबई ही आहे. प्रश्न 20वा, महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा आहे. प्रश्न 21वा, राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट कोणता? तर श्यामची आई हा राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट आहे. प्रश्न 22वा, महाराष्ट्रात कृत्रिम पावसाचा पहिला प्रयोग कोठे झाला? तर महाराष्ट्रात कृत्रिम पावसाचा पहिला प्रयोग वडूज या ठिकाणी झाला. प्रश्न 23वा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर अहमदनगर हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे. प्रश्न 24वा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर मुंबई शहर हे महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा आहे. प्रश्न 25वा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तर कळसुबाई शिखर हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न 26वा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता? तर ठाणे हा महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोकसंख्या असणारा जिल्हा आहे. प्रश्न 27वा, महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असणारा जिल्हा आहे. प्रश्न 28वा, महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा कोणता? तर रत्नागिरी हा महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा आहे. प्रश्न 29वा, महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमान असणारा जिल्हा कोणता? तर चंद्रपूर हा महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमान असणारा जिल्हा आहे. प्रश्न 30वा, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? तर आंबोली हे महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे. प्रश्न 31वा, महाराष्ट्रातील सर्वात कमी पावसाचा जिल्हा कोणता? तर सोलापूर हा महाराष्ट्रातील सर्वात कमी पावसाचा जिल्हा आहे. प्रश्न 32वा, महाराष्ट्रातील सर्वात वेगवान रेल्वे कोणती? तर शताब्दी एक्सप्रेस ही महाराष्ट्रातील सर्वात वेगवान रेल्वे आहे. प्रश्न 33वा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असणारा जिल्हा कोणता? तर अहमदनगर हा महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असणारा जिल्हा आहे.
प्रश्न 34वा, शिवरायांचे जन्मठिकाण कोणते? तर शिवनेरी हे शिवरायांचे जन्मठिकाण आहे. प्रश्न 35वा, निजामशाहीची राजधानी कोणती? तर अहमदनगर ही निजामशाहीची राजधानी आहे. प्रश्न 36वा, आदिलशाहीची राजधानी कोणती? तर विजापूर ही आदिलशाहीची राजधानी आहे. प्रश्न 37वा, शिवरायांचे समाधीस्थळ कोणते? तर रायगड हे शिवरायांचे समाधीस्थळ आहे. प्रश्न 38वा, तुकाराम महाराजांचे जन्मठिकाण कोणते? तर देहू हे तुकाराम महाराजांचे जन्मठिकाण आहे. प्रश्न 39वा, जिजामातेचे जन्मठिकाण कोणते? तर सिंदखेड राजा हे जिजामातेचे जन्मठिकाण आहे. प्रश्न 40वा, हिमरू शालीसाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध ठिकाण कोणते? तर औरंगाबाद हे हिमरू शालीसाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध ठिकाण आहे. प्रश्न 41वा, रंगीत लाकडी खेळणीसाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते? तर सावंतवाडी हे रंगीत लाकडी खेळणीसाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण आहे. प्रश्न 42वा, महाराष्ट्रातील कमी जंगले असणारा विभाग कोणता? तर मराठवाडा हा महाराष्ट्रातील कमी जंगले असणारा विभाग आहे. प्रश्न 43वा, महाराष्ट्रातील प्रमुख कुस्ती केंद्र कोणते? तर कोल्हापूर हे महाराष्ट्रातील प्रमुख कुस्ती केंद्र आहे. प्रश्न 44वा, जायकवाडी धरणाचे दुसरे नाव काय? तर नाथसागर हे जायकवाडी धरणाचे दुसरे नाव आहे. प्रश्न 45वा, कोयना धरणाचे दुसरे नाव काय? तर शिवाजी सागर हे कोयना धरणाचे दुसरे नाव आहे. प्रश्न 46वा, प्रसिद्ध अंबाबाई मंदिर कोठे आहे? तर कोल्हापूर या ठिकाणी प्रसिद्ध अंबाबाई मंदिर आहे. प्रश्न 47वा, तुळजाभवानी मंदिर कोठे आहे? तर तुळजापूर या ठिकाणी तुळजाभवानी मंदिर आहे. प्रश्न 48वा, साईबाबा मंदिर कोठे आहे? तर शिर्डी येथे साईबाबा मंदिर आहे. प्रश्न 49वा, गजानन महाराज मंदिर कोठे आहे? तर शेगाव या ठिकाणी गजानन महाराज मंदिर आहे. प्रश्न 50वा, श्री स्वामी समर्थ मंदिर कोठे आहे? तर अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ मंदिर आहे. प्रश्न 51वा, विठ्ठल मंदिर कोठे आहे? तर पंढरपूर येथे विठ्ठल मंदिर आहे. प्रश्न 52वा, खंडोबा मंदिर कोठे आहे? तर जेजुरी येथे खंडोबा मंदिर आहे. प्रश्न 53वा, चांदबिबीचा महाल कोठे आहे? तर अहमदनगर येथे चांदबिबीचा महाल आहे. प्रश्न 54वा, पेशव्यांची राजधानी कोणती? तर पुणे ही पेशव्यांची राजधानी आहे.
प्रश्न 55वा, इंद्राच्या नगरीचे नाव काय? तर अमरावती हे इंद्राच्या नगरीचे नाव आहे. प्रश्न 56वा, बीबी का मकबरा कोठे आहे? तर औरंगाबाद येथे बीबी का मकबरा आहे. प्रश्न 57वा, ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते? तर आपेगाव हे ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव आहे.